नमस्कार. आज आहे नवरात्रचा पाचवा दिवस आणि आपण म्हणतो की नवरात्र शक्तीचं प्रतीक आहे, महिला शक्ती आणि असे अनेक जागृतीचे कार्यक्रम ह्या नवरात्र उत्सवामध्ये होत असतात. पण आज मी या याच नवरात्रीच्या पार्श्वभूमीवरती जिल्ह्यात काही ज्या घटना घडल्यात त्या तुम्हाला सांगायच्या आहेत. त्या म्हणजे सगळ्यात पहिली एक घटना घडली ती दोन ऑक्टोबर रोजी Alore high school, United English medium Alore high school येथे. ते म्हणजे एका अल्पवयीन पाचवीतल्या मुलीला एका तिथल्या शिक्षकेतर जो कर्मचारी आहे क्लार्क याने, त्याचं नाव दिनेश चुनकीकर, याने एक लज्जास्पद तिच्यासोबत वर्तणूक केली. त्या मुलीने हा घडलेला प्रकार हा आपल्या आईला जाऊन सांगितला आणि त्या धाडसी आईचं मी कौतुक करेन की तिने यासंबंधी कोणतीही तमा न बाळगता धाडसाने याची पोलीस तक्रार दाखल केली. अलोरे पोलीस स्थानकात यासंबंधी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला आणि दिनेश चुनकीकर याला अटक झाली. आता ही युनायटेड इंग्लिश मीडियम स्कूल आहे. या युनायटेड इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये ही घडलेली घटना किंवा या संस्थेत विशेषतः ही पहिली घटना नाही आहे. या अगोदर देखील दोन हजार बावीस साली ही घटना घडली होती अशी अशाच प्रकारची बावीस तेवीसच्या दरम्यान. त्यावेळी देखील तेथील सुवरसे नावाचा जो पी टी शिक्षक होता त्याने काही मुलींवर गैरवर्तन केलं होतं. अर्थात त्यावेळी देखील हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला. त्यावेळी हे सेम संबंधित प्रकरण मी बाल संरक्षण आयोगामध्ये गेलो. चैतन्य पुरंदरे म्हणून सौ सदस्य आहेत बाल संरक्षण आयोगाचे, त्यांनी मला विशेष सहकार्य केलं होतं त्या प्रकरणात आणि हे बाल संरक्षण आयोगात प्रकरण गेलं, यासंबंधी चौकशी झाली आणि अर्थात बाल संरक्षण आयोगापर्यंत जाईपर्यंत ह्या प्रकरणात प्रचंड दिरंगाई झाली होती. त्यामुळे या प्रकरणाला मरगळ आली आणि अर्थात मुलीच्या घरचे मुलींच्या घरचे त्यांचं मानसिक खच्चीकरण झालेलं असावं अथवा अन्य काही कारणं यामुळे त्यांनी यासंबंधी तक्रार किंवा यासंबंधी प्रोसीड केलं नाही. पण यासंबंधीच्या बातम्या त्यावेळी संस्थेचं कोणतंही नाव न घेता आणि शिक्षकाचंही नाव न घेता अशा स्वरूपात ओघम स्वरूपात बातम्या आल्या होत्या. पण प्रकरण घडलं होतं त्यावेळी chiplun तालुक्याचे जे मनसेचे पदाधिकारी आहेत, इम्रान गोटे असतील, प्रशांत सावर्डेकर सावर्डेकर असतील, यांनी हे प्रकरण उचलून धरलं होतं. त्या सुवरसे नावाच्या शिक्षकाला एक विशेष चांगला खाक्या दाखवला आणि त्याच्याकडनं कबूल केलं की ह्या हा प्रकार घडला होता. त्यानंतर या सुवरसे नावाच्या शिक्षकाची या संस्थेने युनायटेड इंग्लिश मीडियम chiplun या संस्थेने बदली केली होती. अर्थात त्याला कामावरून आणि कमी देखील केलं होतं. आता माहिती पडते की ह्या शाळेत शाळेने पुन्हा त्याला रुजू केले. ह्या सेम संस्था आहेत, युनायटेड इंग्लिश मीडियम chiplun आणि युनायटेड इंग्लिश मीडियम अलोरे यांचं संचालक मंडळ आणि संस्थेचं जे स्वरूप आहे ते एकच आहे. एकाच काही लोकं जे आहेत, आता या कुठल्या पक्षाशी संबंधित हा विशेष नाही. आता मी असं म्हणत नाही की संचालकांना या सगळ्याचा पाठिंबा आहे, पण याच्यात एक गोष्ट राहते ती म्हणजे जे बाल संरक्षण आयोगामध्ये सुवरसे नावाच्या पी टी शिक्षकासंबंधी प्रकरण होतं त्यामध्ये आम्ही मी म्हटलं होतं त्यावेळी तत्कालीन रवींद्र शिंदे नावाचे ए पी I होते, पी एस I होत्या चव्हाण मॅडम, पूजा चव्हाण मॅडम, त्यांना त्यांनी माझ्याकडे कबूल केलं होतं की दळवी साहेब, आम्ही या शाळेत मी म्हटलं होतं की या अशा शाळेंमध्ये जिथे हे पोस्कोचे गुन्हे घडतात तिथे सगळ्या मुलींचं समुपदेशन झालं पाहिजे, इवन मुलींचं मुलांचं, की त्यांच्याबरोबर नक्की प्रकार काय झाला आहे आणि त्यांच्याबद्दल त्यांना अजून काउन्सिलिंग होणं गरजेचं होतं की याच्यात गुड टच काय असतो, बॅड टच काय असतो. अशा लेखी स्वरूपात मला ह्या शाळेतल्या शाळेबाबतीत ह्या पोलीस प्रशासनाने चिपळूणच्या दिलं होतं. आणि आज पुन्हा तीच घटना घडली. ही घटना घडली दोन ऑक्टोबरला, आज तारीख आहे आठ ऑक्टोबर. आणि याच्यात एक कमालीचे जो सगळ्यात मोठा अभाव मला दिसतोय ह्या सगळ्यात, या घटनेची कुठेही कोणत्याही स्वरूपाचा व्हिडिओ बातमी ही माध्यमामध्ये दिसत नाही, संस्थेचं नाव कुठे दिसत नाही आणि ही शा ही घटना कुठे घडली. आता पुन्हा मी तीच मागणी करेन की ह्या शाळेतल्या सगळ्या मुलींचं मुलांचं हे समुपदेशन होणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये नक्की हा प्रकार ह्या शाळेतलेच संस्था चालकां ह्या स ह्या संस्थेतलेच कर्मचारी कसे काय हा प्रकार करतात किंवा इथल्याच संस्थेतले प्रकार कसे काय उघड येतात हे माहिती पडणं गरजेचं आहे. आपल्या पाल्यांची मुलांनी आईवडिलांनी अतिशय चांगल्या प्रकारे संगोपन देऊन चांगल्या शाळेत जा टाकण्याचा प्रयत्न असतो प्रत्येक पालकांचा, पण अशा ज्यावेळी घटना संस्थेमध्ये घडतात कोणत्या त्यावेळी अर्थात संभ्रम होतो की आपण कोणत्या शाळेत टाकायचं. आता मला माननीय मुख्यमंत्री राज्याचे आणि माननीय गृहमंत्री यांना मी विनंती करेन की आम्हाला संधी द्या, तुमचे हातात पिस्तूल घेतलेले बॅनर लावण्याची आम्हाला संधी द्या. दिनेश चुनकीकर असेल किंवा सुवरसे असेल यांचा तुम्ही कधी कार्य करेक्ट कार्यक्रम करणार याची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद.